नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. sangli लोकसभा मतदारसंघ काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला अधिकृतपणे दिल्यानंतर राजकीय हालचाली गतिमान झाल्या. स्वाभिमानीचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांची जयसिंगपूर येथे माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील व विशाल पाटील यांनी भेट घेऊन उमेदवारीला पाठिंबा देण्याची मागणी केली. मात्र शेट्टी यांनी शनिवार दिनांक तीस मार्चचा अल्टिमेटम विशाल पाटील यांना दिला असून स्वाभिमानीच्या चिन्हावर लढा, अन्यथा दुसरा उमेदवारीचा विचार करू असा इशारा त्या दोघांनाही दिलेला आहे. दरम्यान विशाल पाटील यांनी केंद्रीय पातळीवर काँग्रेसकडून उमेदवारीसाठी अजूनही प्रयत्न सुरू ठेवले असून शनिवारी मुंबईत काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे येणार असून त्यांच्याशी अंतिम चर्चेनंतर ते निर्णय घेतील असं वृत्त आहे. दरम्यान त्यांनी प्रचाराला सुरुवात केली असून आज miraj तालुक्यातील पश्चिम भागामध्ये त्यांनी प्रचाराचा दौरा केला. sangli लोकसभेची जागा काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडलेली आहे, त्यामुळे विशाल पाटील यांनी बंडखोरीच्या निर्णयावर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, विशाल पाटील, अय्याज नायकवडी आणि खासदार राजू शेट्टी यांची जयसिंगपूर येथे भेट घेण्यात आली. ज्या सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहावी अशी मागणी पाटील बंधूंनी केली. विशाल पाटील यांनी मी काँग्रेसकडूनच लढणार असल्याचा आग्रह धरला, मात्र खासदार राजू शेट्टी यांनी विशाल पाटील यांना स्पष्ट शब्दात नकार दिलाय. खासदार शेट्टी म्हणाले, मी जागा स्वाभिमानीला मिळालेली आहे. दादा घराण्यावरील प्रेमाखातर विशाल यांना त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवण्याची ऑफर दिली आहे. शिवाय विशाल पाटील यांनी रात्रीपर्यंत निर्णय कळवावा, अन्यथा शनिवारी आम्ही आमचा उमेदवार जाहीर करू असं त्यांनी स्पष्ट केलंय. वसंतदादा आणि राजाराम बापू घराण्याच्या वादावर अखेर जयंत पाटील यांनी आपलं मौन सोडलेलं आहे. दादा बापू वाद चाळीस वर्षांपूर्वींचा आहे. आता लोक जुनं काही लक्षात ठेवत नाहीत. सध्या त्यांच्या वारसदारांचं कर्तृत्व काय या विषयावर निर्णय करतात असं सांगत मला या वादाच्या प्रश्नावर कोणतंही स्वारस्य नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. sangli लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं वसंतदादा आणि राजाराम बापू घराण्यातील वादाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आलाय. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीनं सांगलीची जागा प्रथमच स्वाभिमानीला दिल्यानंतर या मागील झारीतील शुक्राचार्य कोण अशी टीका केली होती. त्यानंतर हा वाद चव्हाट्यावर आलाय. आज जयंत पाटील यांनी खुद्द या वादावर मौन सोडलेलं आहे. दादा बापू वाद चाळीस वर्षांपूर्वीचा आहे. आता लोक जुनं काही लक्षात ठेवत नाहीत, सध्याचं कर्तृत्व काय या विषयावर निर्णय करतात असं सांगत जर तरच त्या प्रश्नांना काहीच अर्थ नसतो. मला नाहक या वादात ओढू नका, मला त्यात अजिबात स्वारस्य नसल्याचं त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलंय. ते सांगलीमध्ये आज पत्रकारांशी बोलत होते.
आता मला माहीत नाही की ते कोणत्या वादाचं हे करतायत, पण तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी ज्या घटना, ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आज जगता येत नाही ना आपल्याला. चाळीस वर्षापूर्वी कोणाचा कोणाचा वाद असेल तर त्यात ते त्या माणसांनी त्या त्यावेळी मतभेद झाले असतील तर वाद केले असतील, त्याचा संबंध आज प्रत्येकाच्या कर्तृत्व काय आहे याची चर्चा असते, इतिहास काय आहे याचा अलीकडे समाज फारसा विचार कमी करतो. ते त्या त्यावेळी ते दोन महान नेते होते, त्यांच्यात चांगलेही संबंध होते, वादही झाला, नंतर चांगलेही संबंध होते. पण त्याचा आणि ह्या आता मी कुणाशीच वाद केलेला नाही, माझा कुणाशीच वाद नाही.
लोकसभा निवडणुकीची उमेदवारांनी जय्यत तयारी केलेली आहे. ही निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला खर्चाची मर्यादा सत्तर लाख रुपये एवढी निश्चित करण्यात आलेली आहे. खर्चाची मर्यादा यंदाच्या निवडणुकीत कायम असली तरी प्रत्यक्षात किती खर्च केला जातो हे सर्वांनाच माहीत आहे. दरम्यान उमेदवारांच्या खर्चाचं संनियंत्रण करण्यासाठी समन्वय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे उमेदवारांना खर्च सादर करावा लागणार आहे. निवडणुकीत खर्च करण्याची तयारी असलेल्या उमेदवारांनी होऊ दे खर्च अशी भूमिका घेतलेली आहे. देशात लोकसभा निवडणुकीसाठी दहा मार्च रोजी आचारसंहिता लागू झाली आहे. प्रत्येक राज्यात विविध टप्प्यात मतदान होणार आहे. लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना खर्च करावा लागतो. अर्ज दाखल करण्यापासून खर्चाचा तपशील सादर करावा लागतो. निवडणूक कामासाठी मोठी यंत्रणा राबवावी लागत असल्यानं दिवसेंदिवस निवडणुकीवरील खर्च वाढत चाललेला आहे. निवडणूक कामासाठी सरकारी यंत्रणांचा एकीकडे खर्च वाढत चाललेला असला तरी उमेदवारांच्या बाबतीतही तशीच परिस्थिती आहे. मात्र या खर्चावर नियंत्रण आणण्यात आलंय. मुख्य निवडणूक आयुक्त असताना टी एन शेषन यांनी निवडणूक खर्चावर मर्यादा आणली. उमेदवारांना खर्चाचा हिशोब देणे, उत्पन्नविषयक प्रतिज्ञापत्र देणे सक्तीचं केलंय. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना सत्तर लाखांपर्यंत खर्च करता येणार आहे. मिरजेतील जुगाई कॉलनी वखारभाग येथे असलेल्या कोयना होम प्रोडक्शन पेढीवर सकाळी पोलिसांच्या मदतीनं अन्न व औषध प्रशासन विभागानं छापा टाकून अवैधरित्या प्रतिबंधित अन्नपदार्थ सुगंधित तंबाखूचा साठा सापडलेला आहे. छाप्यामध्ये पाच लाख शहात्तर हजार रुपयांची सुगंधित तंबाखू व ओमनी कार जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी मुबारक मुजावर व सलीम दस्तगीर मुजावर यांना पोलिसांनी अटक केली आहे. वखारभाग येथील जुगाई कॉलनीत कोयना होम प्रोडक्शन येथे सुगंधित तंबाखूची चोरून विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून वखारभाग येथील कोयना होम प्रोडक्शनवर छापा टाकला. यामध्ये सुगंधी तंबाखू तसेच सुपारी आढळून आले. दोनशे ग्रॅम वजन प्रत्येकी चारशे पंच्याऐंशी रत्ना प्रीमियम टोबॅको असा एकूण एक हजार एकशे एकाहत्तर बॉक्स व सुपारी असा एकूण पाच लाख शहात्तर हजार नऊशे पस्तीस रुपयांची सुगंधी तंबाखू जप्त केली आहे. तसेच या खोलीमध्ये सुपारी कटिंग करून विकत असल्याचं आढळून आलंय. येथे सर्व तंबाखू मिळेल तेथे कोयना होम प्रोडक्शनची जागा सील केली आहे. मुजावर यांची चौ-, कसून चौकशी करण्यात आली असता त्यांनी ही सर्व तंबाखू कर्नाटकातून ओमनी गाडीतून आणून तंबाखू सर्वांना विकत असल्याची माहिती दिली. मिरजेतील अनेक पानपट्टींवर सुगंधी तंबाखूचा वापर माव्यामध्ये केला जातो. या कारवाईमुळे पानपट्टी धारकांमध्ये धडकी भरलेली आहे. अशा पद्धतीनं कारवाई सुरूच राहणार असल्याचं अन्न प्रशासन विभागानं सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे, ते अकार्यक्षम असल्याचा आरोप आम्ही करत होतो. आता दाभोळकर व पानसरे हत्येप्रकरणी न्यायालयानेच ते अकार्यक्षम असल्याचं प्रमाणपत्र दिलं असल्याचा टोला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. तर निवडणुकीत आघाडीला तीस जागा मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकार्यक्षम असल्याचा आरोप आम्ही करत होतो. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर पानसरे हत्येप्रकरणी मुख्यमंत्र्यांना उच्च न्यायालयानं चांगलंच सुनावलेलं आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत की एका पक्षाचे नेते असं म्हटल्यानं जनतेला आता कायदा व सुव्यवस्था काय आहे याचा पुरावाच मिळाला.